नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सविनय जय भीम. अंबरनाथमध्ये उठावची ही सगळी मंडळी यावी. उठाव गेली पंचवीस वर्षापासून महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये जाऊन आपल्या कवितेच्या माध्यमातून मनामनामध्ये एक ज्वाळा पेरत असतं. शोषणाविरुद्धचा बंडखोरीचा विचार आपल्या पिढीला देणारे हे सगळे कवी अंबरनाथमध्ये यावे अशी माझी बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. गेल्या काही वर्षापासून मीही एक उठावचा भाग आहे. उठावचे आमचे बबनदादा असतील, या वयातही बबनदादा अगदी पूर्ण महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून फिरतायत. गझल कशी गावी, आपण भीमराव पांचाळेंची गझल ऐकतो, परंतु तशाच आंबेडकरी चळवळीची गझल कशी गावी याचं उदाहरण म्हणजे आमचे गजानन गावंडे साहेब, तेही या ठिकाणी आज उपस्थित आहेत. गोड गाणं काय म्हणतात ते आमचे सुदेश जगताप साहेब आहेत. आणि म्हणून अशा वेळेला मी बऱ्याचदा म्हणत असतो की आई म्हणजे पिंपळ वृक्षाची सळसळ, बोधी वृक्षाच्या ध्येयानं प्रत्येक लेकराला घडवणारी तळमळ, ती म्हणजेच आई, ती म्हणजेच माय. माझी माय काय, तुमची माझी तुमची माय काय, या सगळ्या आईंना आज या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. माझ्या आईला विनम्र अभिवादन करतो, माझ्या वडिलांना. आणि ही जी कल्पना आहे गया गोविंद वात्सल्य पुरस्कार, आईचं नाव गयाबाई, वडिलांचं नाव गोविंद, या दोघांच्या ह्याच्यातून, कारण या दोघांनी शून्यातून सगळं उभं केलेलं आहे.
जर मेले असते तर त्यांचे दिवस आपण साजरे केले नसते असते. ते विचारांनी आपल्या मुलांमध्ये पेरलेल्या संस्कारांनी जिवंत असतात आणि म्हणून कधी दुःख करू नका. ते तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाने जन्म आणि मृत्यू समान पातळीवर आणलेला आहे, त्यामुळे मृत्यू स्वीकारायला शिका. आणि हेच इथं आल्यावर मला दिसलं आणि म्हणून एकदा सर्वोदय कुटुंबासाठी जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे एक नाव असतं, आई म्हणजे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजणारे एक गाव असतं. आई म्हणजे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजणारे एक गाव असतं. ते असते तेव्हा जाणवत नाही, आता नसलीच कुठे तर नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उठतात, कोरक्या जमिनीत उमाळे जागतात, आई असंच ठेवून जाते काही, मनाचं मनालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असते एक जागा, उजेड वाटेला धावणारी समईतील एक जागा ती असते तेव्हा नसतंच तिचं कुणाला भान, पण असं नसलीच कुठे तर अंधारात सैरा वैरा पळायलाही कमी पडतं रान. आई म्हणजे नेमकी काय असते? आई म्हणजे नेमकी काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते आणि लंगड्याचा पाय असते.
आई असते जीवनाची शिदोरी, आई असते जीवनाची शिदोरी जी सरत नाही आणि उरत नाही. सुरुवात आंबेडकरी चळवळीतला एकमेव गझलकार, मी एकमेव का म्हणतो त्याला कारण आहे. बाकीचे गझलकार बऱ्याच गझला गातात आंबेडकरी चळवळीतले असले तरी वेगवेगळ्या, पण एकमेव गझलकार असा आहे की जो निव्वळ आंबेडकरी गझला गातो, त्या गझलकाराचं नाव आहे गजानन गावंडे. एक आईची गझल खेळा आपल्या समोर जोरदार टाळ्यांच्या गजरात.
गयाईंना विनम्र अभिवादन करतो, आदरांजली वाहतो आणि कवितेला सुरुवात करतो. एका शायराने म्हटलं आहे की जगावयास सांगा ऐसे काय पाहिजे, जगावयास सांगा ऐसे काय पाहिजे, चार माणसं प्रेमाची घरात माय पाहिजे.
वा.
कवितेचं शीर्षकच आई आहे, गाऊन सादर करतो. आई लेकराच बळ, आई आनंदाची माळ, आई लेकराच बळ, आई आनंदाची माळ, तिच्या पुढे वाटत, तिच्या पुढे वाटत मला ठेकन आभाळ, आई लेकराच बळ, आई लेकराच बळ. आई चंदनाची झीज, आई चंदनाची झीज, वाहे संसाराच ओझ, आई चंदनाची झीज, वाहे संसाराच ओझ. ठेच लागता बाळाला, ठेच लागता बाळाला, तिच फाटत काळीज, आई चंदनाची झीज, आई चंदनाची झीज. आई विशाल विशाल, आई विशाल विशाल, गरिबीतही खुशाल, आई विशाल विशाल, गरिबीतही खुशाल. अंधारल्या घरावर, अंधारल्या घरावर सदा जळती मशाल, आई विशाल विशाल, आई विशाल विशाल.
आई प्रेमाचं आलय, आई प्रेमाचं आलय, पुढे थिटा हिमालय. आई प्रेमाचं आलय, पुढे थिटा हिमालय. होती सारे गुन्हे माफ, होती सारे गुन्हे माफ, एक न्यायालय. आई प्रेमाचं आलय, आई प्रेमाचं आलय. आई बुद्धाची ओंजळ, आई बुद्धाची ओंजळ, पाहे सागराचा तळ. आई बुद्धाची ओंजळ, पाहे सागराचा तळ. हात जरीही पडले जरीही ठेवी मनाला उजळ. आई बुद्धाची ओंजळ, आई बुद्धाची ओंजळ. आणि शेवट आहे, आई पिंपळाच पान, आई पिंपळाच पान, गाई करुणेच गाण. आई पिंपळाच पान, गाई करुणेच गाण. तिना भीमाई बनून, तिना भीमाई बनून केलं जीवनाच सोनं. आई पिंपळाच पान, आई पिंपळाच पान, आई पिंपळाच पान.
जुन्या माझ्या मध्ये आठवल्या. त्यानंतर मी माझ्या मुख्य कवितेला सुरुवात करतो. आई जिजाऊ जननी, आई जिजाऊ जननी, आई जिजाऊ जननी, लेक शिव भावानी, साऱ्या लोकांनी गावी माय लेकराची गाणी, साऱ्या लोकांनी गावी माय लेकराची गाणी.
नाही हो, तिकडे जाऊन बोला ना.
आई शिक्षण वाघीण, आई शिक्षण वाघीण, आई शिक्षण वाघीण, लेक भीम बाबानी, साऱ्या लोकांनी गावी माय लेकराची गाणी, साऱ्या लोकांनी गावी माय लेकराची गाणी. आई अथांग अभंग, आई अथांग अभंग लेक मृदुंगावाणी, साऱ्या लोकांनी ही गावी मायलेकराची गाणी. आई विद्येचं मंदिर, आई विद्येचं मंदिर, आई विद्येचं मंदिर, आई विद्येचं मंदिर, लेक ज्योती बावाणी, साऱ्या लोकांनी गावी मायलेकराची गाणी, साऱ्या लोकांनी गावी मायलेकराची गाणी. आई विद्रोहाची गाथा, आई विद्रोहाची गाथा, आई विद्रोहाची गाथा, लेक तुकोबावानी, साऱ्या लोकांनी गावी मायलेकराची गाणी, साऱ्या लोकांनी गावी मायलेकराची गाणी. सर्वच गात होते. मुख्य कविता ही कविता माझ्या पिढीची आहे. माझ्या पिढीसाठी आदर्श देणारी आणि जुन्या पिढीचा आठवणींना उजाळा देणारी. शब्दांक लक्ष द्या. गुलाबी थंडीत चांदण्या रात्री मऊ मखमली गादीवरती झोपून, गुलाबी थंडीत चांदण्या रात्री मऊ मखमली गादीवरती झोपून आपण पाहिलेल्या आपल्या पक्क्या घराचं स्वप्न मला कच्च वाटू लागलं. आपण पाहिलेल्या आपल्या पक्क्या घराचं स्वप्न मला कच्च वाटू लागलं. जेव्हा माझी आई म्हणाली, पोरा, सिमेंट कॉन्क्रीटच्या चार भिंती म्हणजे घर नसतं रे, मनाची मजबूत नाती म्हणजे घर असतं. एकदा माझी सखी लाड लाड माझ्या कानात म्हणाली, गावाकडच्या भेंड्या मातीच्या घरात आणि पडीक पडलेल्या रानात तुझा जीव का अडकलाय, चल ते आपण विकून टाकू आणि शहरात एखादा वन बी एच के घेऊ. अगं पण वेडे, माझी आई म्हणते, आयुष्याचा खेळ कसा नव्या नवरीच्या मेहंदीसारखा आणि नवरदेवाच्या पानाच्या विड्यासारखा रंगला पाहिजे. आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावरती बंगला बांधता येतो, पण संसार करण्यासाठी बंगला नाही, आयुष्याचा जोडीदार चांगला लागतो. आईला इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, भूगोलाचा नकाशा, इतिहासाचं प्रकरण, विज्ञानाची दिशा आणि या देशाची दशा यातलं काहीच कळत नाही. पण आईच्या महिन्याच्या घर खर्चाचा गणिताचा आकडा कधी चुकलाच नाही. पण आईच्या महिन्याच्या घर खर्चाचा गणिताचा आकडा कधी चुकलाच नाही. आणि भुकेच्या भूगोलात भाकरीचा प्रदेश शोधताना आईच्या कष्टाचा वास जगावर कधी भागलाच नाही.
आई मायेचा सागर दे जीवनाकार, आई मायेचा सागर दे जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेना मुठभर घास, कधी मिळे कधी दडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर, नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेन. आई देवापाशी सुद्धा मी तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. देवी.
की स्वहिताची रमा, बाबासाहेब म्हणायचे, स्वहिताची रमा तू न केली तमा, कष्टविले जीवाला अपार, हा त्याग तुझा अनिवार, रमाग हा त्याग तुझा अनिवार. अशा या माता रमाईच्या वरती मी एक कविता लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर समयी परित्याग, समयी परित्या जळली ती जीवन, समयी परित्या जळली ती जीवन या समाजाच्या पायी रमाई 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 रमाई. दारिद्र्याचे चटके, दारिद्र्याचे चटके पदोपदी चाही, परी बोलली ना काही रमाई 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 रमाई. पती परदेशी शिकत ते असता, सोशियले हाल खाऊन या खस्ता, कधी अर्धपोटी कधी तर उपाशी अनेक दाराही रमाई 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 रमाई. अशी होती माता विकासा अनाथा, अशी होती माता विकासा अनाथा, कोटी कोटी या दीनदलितांची माता रमाई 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 रमाई.
गया माते विनम्र अभिवादन. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना जय भीम, जय संविधान. तर संविधानामुळे आपण आहोत आणि आदर्श माता आता बऱ्याच वेगवेगळ्या आईवरती कविता झाल्या आणि माझी जी आदर्श माता आहे त्या माता आहे त्याच्यावरती लिहिलेलं आहे ते असे: कुशल कर्माची कुशल कर्माच्या आदर्श माता, कुशल कर्माच्या ह्या आदर्श माता जिजाऊ सावित्री भीमाई रमाई. कुशल कर्माच्या आदर्श माता जिजाऊ सावित्री भीमाई रमाई. तयांच्या कर्तृत्वाच्या विचाराची ही गाथा आमच्या तुमच्या आमच्या तुमच्या जीवनासाठी नवलाई. जिजाऊ सावित्री भीमाई रमाई. फातिमा अहिल्या, फातिमा अहिल्या होळकर मदर तेरेसाची कहाणी. फातिमा अहिल्या होळकर मदर तेरेसाची कहाणी. सिंधुताई सकपाळ आदर्श जीवनाची पर्वणी. सिंधुताई सकपाळ आदर्श जीवनाची पर्वणी. भावी पिढीला जीवन जगण्याची नवी संजीवनी. चांद सूर्य जैसे तेजोमय प्रखर अवनी, चांद सूर्य जैसे प्रखर अवनी, जीवनात आमच्या रात राणीची जाई जुई. जिजाऊ सावित्री भीमाई.
रमाई. घडविला रयतेचा राजा शिवाजी जिजाऊ, घडविला रयतेचा राजा शिवाजी जिजाऊनी, ज्योतिबा सावित्री झाली शिक्षणाची जननी. ज्योतिबा सावित्री झाली शिक्षणाची जननी, भीमरायाचा जन्मगाथेची माता भीमाई सारणी. भीमरायाच्या जन्मगाथेची माता भीमाई सारणी, बाबासाहेबांच्या ध्येयाची माता रमाई त्यागयोगिनी. त्यागयोगिनी विचार गाथा तयांची आम्हाला पुण्याई, जिजाऊ सावित्री भीमाई माता रमाई. ऐसा नव समाज घडवूया तया विचाराचा, ऐसा नव समाज घडवूया त्यांच्या विचाराचा, जना मनात रुजवत जाऊ हा भाव संकल्पनेचा. हीच भावी याचा भावार्थ तुमचा पुढच्या पुढच्या जन्मदिनांचा. कष्टकारी मनधरणी, कष्टकारणी मनधरणी बंधुभाव संघ मनी संघर्षाचा आदर्श तयांचा स्वाभिमानी जीवनी जगण्याची ही पानपोई. जिजाऊ सावित्री भीमाई माता रमाई माता रमाई माता.
तुला मी पाहिलंय, तुला मी पाहिलंय, आभाळ फाटताना माय, आभाळ फाटताना माय, तुला मी पाहिले, तुला मी पाहिलंय. सोसले अन्यायाला, सोसले अन्यायाला, गेहीच्या परक्यांना बेघर करून घ्यायला उसवले घरदाराला, उसवले घरदाराला. तुला मी पाहिले, तुला मी पाहिले, आभाळ फाटताना माय, तुला मी पाहिले, दुखाला कापताना माय. झाडा झडती ही तुझ्या जिंदगीची, गरिबीला गरिबीची, तवा सोबत तुझ्या हातांची, कष्टांची मोलमजुरीची. खंबीर लढताना माय, खंबीर लढताना माय, तुला मी पाहिले, तुला मी पाहिले, दुखाला कापताना माय. जमीन गहाणीची, हिम्मत लांडग्यांची, दांडगाई गेहीच्या परक्यांची, माती सोडवली, माती सोडवली मायेची. खंबीर लढताना माय, खंबीर लढताना माय, तुला मी पाहिले, तुला मी पाहिले, स्वप्ने फुलवताना माय. तुझ्या तुझ्या मोळीच्या माराला, तुझ्या मोळीच्या माराला, तुझ्या डोळ्यातल्या रागाला, धार स्नेहाची संघर्षाला होती भरल्या हृदयाला.
होती भरल्या हृदयाला, मला तुझ्यात पाहताना माय, मला तुझ्यात पाहताना माय, तुला मी पाहिलंय, तुला मी पाहिलंय, स्वप्ने फुलवताना माय.
बऱ्याच ठिकाणी बोललोय ही कविता, पण आईचा कार्यक्रम असल्यामुळे पितर अमावस्या घेतोय. मी मी आज माझ्या आईच्या बापडेपणावर खूपच चिडलो होतो. मी आज माझ्या आईच्या बापडेपणावर खूपच चिडलो होतो. माझ्या आईने माझ्या मेलेल्या बापासाठी पितर अमावस्याचं ताट वाढलं होतं. माझ्या आईने माझ्या मेलेल्या बापासाठी पितर अमावस्याचं ताट वाढलं होतं. मला म्हणाली जा, मला म्हणाली जा तुझ्या बापाला हे जेवण चारून ये. मला म्हणाली जा तुझ्या बापाला हे जेवण चारून ये. काहीतरी आदत होती त्याले ते पण जाई, काहीतरी आदत होती त्याले ते पण जाई. मी आईकडे नुसताच बघत राहिलो, मी आईकडे नुसताच बघत राहिलो. आई म्हणाली जा लवकर, नाहीतर ते दुसऱ्याच वाढलेलं ताटशी. आदत होती त्याने बारी चटे चांगला दिशे तटत जाई, आदत होती त्याले बारी चटे चांगलं दिशे तटत जाई. मी बुचकडत पडलो, मी बुचकडत पडलो, काय खरोखर माझा बाप येईल का? मी बुचकडत पडलो, काय खरोखर माझा बाप येईल का? वाढलेलं ताट खाईल का? गाई गाई मा ताट गच्चीवर ठेवा, गाई गाई मा ताट गच्चीवर ठेवा. थोडस काव काव करीसनी मना बापले बलाव, थोडस काव काव करीसनी मना बापले बलाव. दे कशी काय बराच कावळा जमी घ्या दे.
ज्या मातोश्रीच्या नावाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या मातेला विनम्र अभिवादन आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सविनय जय. मी आई सादर करतोय. रंगाने ती काळी जरी तिचं काळीज मोठ हाय, रंगाने ती काळी जरी तिचं काळीज मोठ हाय, बिन दुधाच तिच्या कधी फिटायाच नाही, ऋण दुधाच तिच्या कधी फिटायाच नाही. फाटका हा पदर जरी तिचा सर आभाळाची नाही, त्या पाकाखाली घेऊन तुला घोट दुधाचा पाजित जाय, घोट दुधाचा पाजित जाय. मग आई म्हणायला तिला लाजतोस काय, बिन दुधाचा तिच्या कधी फिटायाच नाही, बिन दुधाचा तिच्या कधी फिटायाच नाही.
केलंय मोठं तिनं तुला दिवा डोळ्याचा करून, केलंय मोठं तिनं तुला दिवा डोळ्याचा करून, अन शाळेमध्ये नेलं तुला हाताला धरून, अन शाळेमध्ये नेलं तुला हाताला धरून. अरे साहेबाचा मान तुला तिच्यामुळेच हाय, ऋण दुधाचं तिच्या कधी फिटायाच नाही, ऋण दुधाचं तिच्या कधी फिटायाच नाही.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.